नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव आहे समृद्धी सुयोग वेखंडे, जिल्हा परिषद शाळा गायरानपाडा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? तुमची तर फारच मजा आहे. रोज तुम्हाला नवीन नवीन सर, नवीन नवीन मॅडम, रोज रोज छान छान गाणी, गप्पा गोष्टी. आणि बरं का, आज तुमच्यासाठी अजून एक गंमत आहे. तुम्हाला भेटायला एक नवीन पाहुणा येणार आहे. बोलवायचं का मग त्याला? चला म्हणा माझ्यासोबत, एक दोन साडे माडे तीन. हा आहे आपला नवीन मित्र. याचं नाव आहे मिठ्ठू. मिठ्ठू, सगळ्यांना नमस्कार कर बरं. मिठ्ठू, मी आहे मिठ्ठू, सगळ्यांना नमस्कार. माझं नाव आहे मिठ्ठू, मी म्हणतो मिठ्ठू मिठ्ठू, हाय हाय. कसे आहात सगळे? हाय, हॅलो. बरं का मिठ्ठू, हा इयत्ता पहिलीचा वर्ग आहे आणि या वर्गात आम्ही खूप मज्जा मस्ती धम्माल करणार आहोत. छान छान गाणी म्हणणार आहोत आणि छान छान वस्तू सुद्धा बनवणार आहोत. हो का? मग मी सुद्धा तुमच्या सोबत गाणी म्हणणार. नाही नाही, हा आहे फक्त पहिलीचा वर्ग, तर तुला आमच्या सोबत गाणी म्हणता नाही येणार. तू फक्त बाजूला बस आणि छान छान गाणी ऐक. ठीक आहे? चालेल चालेल, मी गाणी ऐकतो, तुम्ही गाणी म्हणा, छान छान गाणी म्हणा. तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. चला बाय बाय, मी गाणी ऐकतो फक्त. चलो. तर बालमित्रांनो, आवडला का मिठ्ठू तुम्हाला? छान आहे ना? तर आता आपण जादू करणार आहोत. बोटांची जादू करायची का? चला तर मग माझ्यासोबत आता एक छानसं आपण गाणं म्हणूया. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. दोन हरणे मोठे डोळे उंच उभे कान, दोन हरणे मोठे डोळे उंच उभे कान, पापी घेतात एकमेकांची उड्या मारतात छान, पापी घेतात एकमेकांची उड्या मारतात छान.
गंमत करतात जम्मत करतात, गंमत करतात जम्मत करतात, पळून जातात लांब. गंमत करतात जम्मत करतात, पळून जातात लांब. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. काय बालमित्रांनो, आहे की नाही जादू? झाली की नाही आपली बोट हरणे? आता पुढची जादू बघूया. कधी कधी माझी बोट मासे पण होतात, पाण्यात जातात इकडून तिकडे मासे पण होतात. मध्ये मध्ये तोंड उघडून छोटे मासे खातात, मध्ये मध्ये तोंड उघडून छोटे मासे खातात. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. बघा बालमित्रांनो, आपली बोट आता मासे झाले आणि या माशांना पर सुद्धा हलवता येतात बघा, आणि तोंड उघडून मासे सुद्धा खाता येतात. आता पुढची जादू बघा. कधी उडत इकडे उडते तिकडे उडते, फुलपाखरू बागडते. इकडे उडते तिकडे उडते, फुलपाखरू बागडते. उडत उडत हळूहळू माझ्यापाशी येते, उडत उडत हळूहळू माझ्यापाशी येते. त्याला सतत माझ्याशी बोलायचे असते, त्याला सतत माझ्याशी बोलायचे असते. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. बघा कसं फुलपाखरू बनवायचं. अशा प्रकारे दोन हात घ्यायचे आणि अंगठे एकमेकात अडकवायचे. झाले की नाही आपले फुलपाखरू? छान. आता आपली बोट वेडा सुद्धा होतात, वेडेपणा करतात. कशी पहा. कधी कधी माझी बोट वेडेपणा करतात, कधी कधी नाकात जातात तोंडात जातात, नाकात जातात तोंडात जातात, ऐकत नाही म्हणतात. नाकात जातात तोंडात जातात, ऐकत नाही म्हणतात. समजावून सांगितले तर शहाणी पण होतात, समजावून सांगितले तर शहाणी पण होतात. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. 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 अरे हो हो मिट्टू, तुझी जादू तर पाहिलीच.
आता मिठ्ठूची अजून एक गंमत आहे, ऐकायची का बालमित्रांनो? आज आपल्या मिठ्ठूचा आहे वाढदिवस आणि या वाढदिवसासाठी मिठ्ठू आपल्याला खास भेटायला आलाय. आपण सगळ्यांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आणि त्याला एक भेट वस्तू सुद्धा द्यायची. चला, द्यायची का त्याला भेट वस्तू? ही पहा मिठ्ठूची भेट. मिठ्ठूला एक छान छान टोपी. Thank you thank you, मला टोपी खूप आवडली. पण अरे देवा, माझे डोळे झाकले. थांब थांब, तुझे डोळे दाखवते. बघा आपला मिठ्ठू दिसतोय की नाही छान. आता आपण मिठ्ठूला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. हॅपी बर्थडे मिठ्ठू. धन्यवाद धन्यवाद. मी आता माझा वाढदिवस साजरा करायला जातो. तुम्ही अशीच गाणी म्हणा, अशाच प्रकारे मजा मस्ती करा. धन्यवाद, मी जातो, बाय बाय. बघा मिठ्ठूची किती मजा आहे. मिठ्ठूचा वाढदिवस. आपण एक गंमत करायची का बरं? आपल्या बोटांना सुद्धा अशाच टोप्या बनवायच्या का? चला तर मग बनवूया बोटांसाठी टोप्या. काय बरं साहित्य लागेल त्याच्यासाठी? हा, लागणार आहे कागद, कैची आणि चिकटपट्टी. बस एवढंच साहित्य लागणार आहे. सुरुवातीला आपण या कागदाचा एक छानसा गोल आखून घ्यायचा अशा प्रकारे आणि मग तो कैचीने कापून घ्यायचा. हा झाला आपला गोल तयार. पण बरं का बालमित्रांनो, तुम्ही अजून छोटे आहात की नाही? तर हा गोल तुम्ही कापायचा नाही, तुमच्या ताईकडून, दादाकडून, आईकडून, बाबांकडून, कोणाकडूनही कापून घ्यायचा. ठीक आहे? नाहीतर काय होईल, हाताला कैची लागेल आणि रक्त येईल की नाही? छान. तर हा गोल आपण अशा पद्धतीने कापून घेतला. आता या गोलाचे अंदाजे तीन भाग करायचे. किती भाग करायचे आहेत? तीन. पहा, अशा पद्धतीने आपण या गोलाचे अंदाजे तीन भाग करणार आहोत. एक, दोन आणि तीन. झाले की नाही तीन भाग? तर आता ह्याच्यातला एकच भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि या भागाला गुंडाळत गुंडाळत एकमेकावर असं ठेवायचंय.
अशा पद्धतीने. आणि जेव्हा तेव्हा ह्याच्या तोंडाला की नाही चिकटपट्टी लावायची अशा पद्धतीने, म्हणजे हा बोलणारच नाही, अगदी गप्प झाला की नाही गप्प. हा छान आहे ना टोपी? पुन्हा एकदा पाहूया. पहा, कापलेल्या भागांपैकी एक तुकडा घ्यायचा आणि हा तुकडा गुंडाळत गुंडाळत असा गोल करायचा आणि ह्याच्या जुळवलेल्या टोकांवर आपल्याला लावायची आहे चिकटपट्टी. झाली आपली टोपी तयार. आहे की नाही मजा? अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या रंगाच्या वेगवेगळ्या टोप्या बनवू शकतो आणि त्या टोप्यांना छान छान सजवू सुद्धा शकतो. आपल्याकडे सजवण्यासाठी अशा प्रकारचे मणी असले पाहिजेत. हे पहा, हे मणी आहेत, ही लेस आहे, ही चिटकवून आपण या टोप्यांना वेगवेगळ्या पद्धतीने सजवू शकतो. मी सुद्धा अशा छान छान टोप्या सजवून तुम्हाला आता दाखवणार आहे. तर पहा, हे जे मणी आहेत हे अशा पद्धतीने काढायचे आणि आपण बनवलेल्या टोपीवर चिटकवायचे. अशा पद्धतीने चिटकवल्यानंतर ही टोपी किती छान दिसते की नाही? आपण वेगवेगळ्या अनेक पद्धती वापरून अशा पद्धतीने टोप्या सजवू शकतो. पाहायच्या का तुम्हाला कशा कशा टोप्या बनतात? पहा तर मग, ही आहे दोन रंगांची टोपी. ह्याच्यामध्ये दोन रंग आहेत आणि याला छान मणी सुद्धा चिटकवलेले आहेत. ही आहे लेस लावलेली टोपी, ही आहे जोकर टोपी. ही जोकर सारखी दिसते बरं का, ही जोकरच्या टोपी सारखीच वाटते की नाही? छान छान. त्यानंतर ही बघा, ही आहे गणपती बाप्पाची टोपी. अगदी गणपती बाप्पा हो की नाही? गणपती बाप्पाला आपण आता पूजणार आहोत ना, आता गणपती बाप्पा जवळ येत आहेत, त्यासाठी ही गणपती बाप्पाची टोपी. हा आहे एक दाढीवाला माणूस, छान आहे ना?
आणि हा आहे आपला सांता क्लॉज. आता ही कुठली टोपी आहे सांगा बरं? छान, ही आहे क्रिसमस टोपी. क्रिसमसच्या झाडासारखी दिसते की नाही? आणि ही आहे सोनेरी मण्यांनी सजवलेली टोपी. बघा कशा पद्धतीने आपण सोनेरी मणी लावून ती सजवू शकतो. ही आहे टिकल्यांनी सजवलेली टोपी. आपण कपाळाला टिकली लावतो की नाही, त्या टिकल्यांनी सजवलेली ही छान छान टोपी. आणि आता आहे गंमत, ही आहे उंदीर टोपी. उंदीर मामासारखी दिसते की नाही? तर अशा पद्धतीने आपण विविध प्रकारे टोप्या बनवून त्यांना सजवू शकतो. आवडलं का तुम्हाला? हो की नाही? तर आता या टोप्यांसाठी आपण एक छानसं गाणं सुद्धा म्हणणार आहेत. म्हणायचं? चला म्हणा. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, सात आठ नऊ दहा आहेत बोटे पहा, सात आठ नऊ दहा आहेत बोटे पहा. मोजूया पुन्हा पुन्हा, मोजूया पुन्हा पुन्हा, प्रत्येकाला बोटे दहा, प्रत्येकाला बोटे दहा. चढवूया सजवूया, सजवूया चढवून टोपी. बघा, प्रत्येक बोटाला आपल्याला अशा प्रकारे टोपी लावायची आहे. सजवूया चढवून टोपी एकेकाच्या शिरी, सजवूया चढवून टोपी एकेकाच्या शिरी. लाल पिवळी निळी जांभळी नाहीतर पांढरीच बरी, लाल पिवळी निळी जांभळी नाहीतर पांढरीच बरी. आवडल्या का टोप्या तुम्हाला? लाल आहे, जांभळी आहे, नाहीतर पांढरीच बरी बाबा आपल्याला. टोप्या किती लागतील ते सांगा सांगा, किती लागतील बरं टोप्या? टोप्या किती लागतील ते मग सांगा बरे, टोप्या किती लागतील ते मग सांगा बरे.
बघा किती बोट आपल्याला, दहा. मग बोटा गणिक टोपी हवी, प्रत्येक बोटाला एक टोपी हवी की नको? बोटा गणिक टोपी हवी तर त्या दहाच रे. बोटा गणिक टोपी हवी तर त्या दहाच रे. बोटा गणिक टोपी हवी तर त्या दहाच रे. आवडलं गाणं तुम्हाला? आहे की नाही छान? मग अशीच छान छान गाणी आता आपण अजून म्हणणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जायचंय फळ्याकडे. चला म्हणायचं का गाणं आता? एक छानसं नवीन गाणं. बाळांनो या गाणी गाऊया, बाळांनो या गाणी गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. आकाशात चांदोबा वाटोळा एक, आकाशात चांदोबा वाटोळा एक, ज्याने दाखवलं ते बोट पण एक, ज्याने दाखवलं ते बोट पण एक. बाळांनो या गाणी गाऊया, बाळांनो या गाणी गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. आकाशात चांदोबा वाटोळा एक, ज्याने दाखवले ते बोट पण एक, आकाशात चांदोबा वाटोळा एक, ज्याने दाखवले ते बोट पण एक. गोल चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया, गोल चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया, आणि झालेल्या अंकाला एक म्हणूया, आणि झालेल्या अंकाला एक म्हणूया. बाळांनो या गाणे गाऊया, बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. हरणाला दोन शिंगे कान पण दोन, हरणाला दोन शिंगे कान पण दोन, एक आणि एक मिळून होतात दोन, एक आणि एक मिळून होतात दोन.
अर्धा चंद्र काढूया, आडवी रेघ जोडूया. अर्धा चंद्र काढूया, आडवी रेघ जोडूया आणि झालेल्या अंकाला दोन म्हणूया. बाळांनो या गाणे गाऊया, बाळांनो या गाणे गाऊया. गाता गाता थोडेसे अंक शिकूया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. रिक्षाला तीन चाके, प्रवासी तीन. बघा रिक्षामध्ये मागे प्रवासी किती बसतात? तीन. रिक्षाला तीन चाके, प्रवासी तीन. दोन आणि एक मिळून होतात तीन. दोन आणि एक मिळून होतात तीन. अर्धा चंद्र काढूया, तसाच खाली जोडूया. अर्धा चंद्र काढूया, तसाच खाली जोडूया आणि झालेल्या अंकाला चार म्हणूया. आणि झालेल्या अंकाला चार म्हणूया. बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. टेबलाला चार कोपरे, टेबलाला चार कोपरे, पाय पण चार. टेबलाला चार कोपरे, पाय पण चार. दोन आणि दोन मिळून होतात चार. दोन आणि दोन मिळून होतात चार. आडवा चंद्र काढूया, तिरप्या रेघा जोडूया. आडवा चंद्र काढूया, तिरप्या रेघा जोडूया आणि झालेल्या अंकाला चार म्हणूया. बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. हाताला पाच बोटे, ज्ञानेंद्रिय पाच. हाताला पाच बोटे, ज्ञानेंद्रिय पाच. चार आणि एक मिळून होतात पाच. चार आणि एक मिळून होतात पाच. आडवा चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया. आडवा चंद्र काढूया, उभी रेघ जोडूया.
बघा, अशा पद्धतीने आडवा चंद्र काढायचा, उभी रेघ जोडायची आणि झालेल्या अंकाला पाच म्हणूया. बाळांनो या गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. बघा, आजपर्यंत आपण व्हर्च्युअल क्लास पर व्हर्च्युअल क्लासमधून पाच अंक शिकलो. एक, दोन, तीन, चार आणि पाच, हो की नाही? तर बालमित्रांनो, हे पाच अंक आपण पुन्हा पुन्हा गिरवायचे आणि एक ते दहा अंक आपण पुन्हा पुन्हा म्हणायचे, हो की नाही? आणि या पद्धतीने आपल्याला पुढचं पुढचं मिळवायचं, त्यानंतर कमी करायचं हे सुद्धा शिकायचंय. म्हणून आपल्याला एक ते दहा अंक मोजायला आले पाहिजेत. तुम्ही रोज घरी जाऊन एक ते दहा अंक बोटांवर मोजायचे. कशा पद्धतीने पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा असेच रोज मोजत मोजत आपण शिकूयात. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज बोटांना टोप्या बनवायला शिकलो, अंक मोजायला शिकलो आणि तुम्ही घरी जाऊन अशा प्रकारे छान छान टोप्या बनवायच्या आहेत आणि तुमच्या शाळेतल्या सरांना आणि मॅडमला सुद्धा बनवून दाखवायच्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद.